ठाणे जिल्हा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला. मुख्यमंत्री पदाचा भार स्वीकारल्यापासून प्रथमच शिंदे मोठ्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघात त्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात त्यांचे निकटवर्ती नरेश म्हस्के रिंगणात आहेत. त्यामुळं शिंदे यांच्यासाठी लोकसभा निवडणूक ही अग्निपरीक्षाच मानली जाते. कल्याणमध्ये दुरंगी लढत होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांची कोंडी करण्यासाठी उबाठा गटानं कंबर कसली आहे. तिथं वैशाली दरेकर उबाठाच्या उमेदवार आहेत. दोन्ही बाजूंनी प्रचार फेरा, जाहीर सभा, घरोघरी प्रचार बैठका यांचा धडाका लावण्यात आला. त्यामुळं रंगत वाढली आहे. ठाणे शहर हा युतीचा बालेकिल्ला. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रताप सरनाईक आणि भाजपचे संजय केळकर हे ठाणे शहरातून निवडून येतात. तर बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे आणि ऐरोलीचे आमदार गणेश नाईक हे भाजपचे आहेत. ठाण्याची लढत ही महायुतीचे नरेश म्हस्के आणि उबाठाचे विद्यमान खासदार राजन विचारे यांच्यामध्ये होत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे दिग्गज नेते ठाण्याच्या मैदानावर प्रचार करताना दिसून आले. कोणत्याही परिस्थितीत ठाणे काबीज करायचंच या ईर्षेनं दोन्ही बाजू मैदानात असल्याचं चित्र आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात मनसेची ताकद लक्षणीय आहे. त्यामुळं ही लढत विलक्षण रंगतदार झाल्याचं दिसून येत आहे.